नमस्कार. सांज संध्याच्या या सदरामध्ये कवी ग्रेसांचा काव्यसंग्रह आहे. काव्यसंग्रहाचं नाव आहे बाई जोगिया पुरुष. या काव्यसंग्रहाच्या मुखपृष्ठावर सुंदर असं एक पुरुषाचं चित्र आहे आणि मलपृष्ठावरती सुंदर अशा कवितेच्या दोन ओळी आहेत. त्या दोन ओळी अशा आहेत: कवितेची देवा अशी करावी बांधणी, कवितेची देवा अशी करावी बांधणी, निद्रे खालून चांदणी हसताना. अशा सुंदर दोन ओळी या मुखपृष्ठावर आहेत. आणि या काव्यसंग्रहामध्ये असे छोटे छोटेसे भाग केलेले आहेत. त्या भागामध्ये प्रत्येक भागाला नाव दिलेलं आहे आणि त्या प्रत्येक भागामध्ये एक 10 ते 12 अशा छोट्या छोट्या कविता, काही दीर्घ कविताही दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे त्या प्रत्येक भागाला नाव दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिला भाग आहे माझे रामायण, त्याच्यामध्ये बऱ्याचशा कविता आहेत. त्यानंतर हॉस्पिटलमधील संध्याभिषेक, आईबाईच्या द्विदल कविता, सौल स्वयंवर, तीन बाया तीन व्यासकन्या, वाऱ्याचे उगमस्थळ, गंजलेल्या खिळ्यांची कहाणी. आणि मी जी आता कविता वाचणार आहे ती कविता ह्या भागामधली आहे. त्या भागाचं असं नाव आहे माझ्या धर्मक्षेत्रातील प्रेक्षितांची साऊल गाणी. या भागातील पाऊस समजावणी नावाची ही ग्रेसांची कविता. कवितेचं शीर्षक आहे पाऊस समजावणी. साध्या भोळ्या बाईला कधी म्हणू नये राणी, साध्या भोळ्या बाईला कधी म्हणू नये राणी, डोळ्याखालच्या डोहात नको गुणगुणू गाणी. ढग भांडती तंडती मनावर का घ्यायचे, नभ भांडती तंडती मनावर का घ्यायचे, सौदामिनीने कशाला फुल घट्ट खोचायचे. मेघा आलंबन नाही एका थेंबाच्याही साठी, मेघा आलंबन नाही एका थेंबाच्याही साठी, तरी पाऊस भरतो ढगांचीच बाळवाटी. आला आषाढ पाहुणी, आला आषाढ पाहुणी, मोर गावी गेल्या मुली, लाल निखाऱ्यात मग्न गावागावातल्या चुली. पैगंबराच्या प्रार्थना खिन्न आजाणात येती, पैगंबराच्या प्रार्थना खिन्न आजाणात येती, पुन्हा देऊळ वातींना नको ओलतीची सक्ती. पाय मोरांचे कुरूप, पाय मोरांचे कुरूप, नको नागिनीला बोल, बाई पावसाच्या आधी उठे विश्वात कल्लोळ, बाई पावसाच्या आधी उठे विश्वात कल्लोळ. हुलकावणीचे ढग, हुलकावणीचे ढग पुन्हा झाले सैरा वैरा, वारा मैत्रीचा सांगाती तोही झाला गोरा मोरा. थोड्या आधाराच्या साठी गेला मोरांच्या खुशीत, थोड्या आधारांच्या साठी गेला मोरांच्या खुशीत, निळ्या डोळ्यात आर्जवे त्याचे फेडती गुपित.
कुंडलिनीचा बैरागी रडे आकांताच्या पाशी, कुंडलिनीचा बैरागी रडे आकांताच्या पाशी, जन्म देऊन बाई कशी राहते उपाशी. मंत्र जागराच्या वेळी, मंत्र जागराच्या वेळी नौबतीही थंडावती, अंकुराच्याच हातात पडे मातीची आहुती. ध्वनी तारकांचे पक्षी, ध्वनी तारकांचे पक्षी त्यांचा देशांतरी धावा, दिवा दिव्यात सोडता फुले काट्याचा रुसवा. ब्रह्मा संभ्रमाचे रंग तसा श्रावण लहरी, ब्रह्मा संभ्रमाचे रंग तसा श्रावण लहरी, तरी जटेत बांधतो जोगी नागिन जहरी. लाल ज्वाळांनी पेटला, लाल ज्वाळांनी पेटला शिवालयात पळस, बालकवींच्या मौनात फुलराणीची तुळस. साध्या भोळ्या बाई लाग कधी म्हणू नये राणी, साध्या भोळ्या बाई लाग कधी म्हणू नये राणी, डोळ्या खालच्या डोहात नको गुणगुणू गाणी, डोळ्या खालच्या डोहात नको गुणगुणू गाणी. धन्यवाद.